जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे निमसोड येथे श्री सिद्धनाथ व जोगेश्वर यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आजच्या मोजे निमसोड मैदानामध्ये अनेक रतिमहारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून काही नामवंत नंदी नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार आहेत ते आता आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या निमसोड मैदानामध्ये बबलू चाचा यांच्या राजाच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक तीनमधून व गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक तीनमधून. तर मित्रांनो, बबलू चाचा यांचा राजा आपल्याला गट क्रमांक आठमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. शिरसवडीकरांच्या रायफलच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक चारमधून व गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक तीनमधून. तर मित्रांनो, शिरसवडीकरांची रायफल आपल्याला गट क्रमांक नऊमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. कोकराळेकरांचा भारत आपल्याला गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक तीनमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. चरेगावकरांच्या स्वामीच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक पाचमध्ये व गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक पाचमध्ये. तर मित्रांनो, चरेगावकरांचा स्वामी आपल्याला गट क्रमांक वीसमध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. निमसोडकरांच्या कॅप्टनच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक तीनमध्ये व गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक एकमध्ये. तर मित्रांनो, निमसोडकरांचा कॅप्टन आपल्याला गट क्रमांक सतरामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. घाननकरांच्या बाब्याच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक बावीसमध्ये व गट क्रमांक सत्तावीसमध्ये. तर मित्रांनो, घाननकरांचा बाब्या आपल्याला गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. चितळीकरांच्या वॉन्टेडच्या नावाने देखील गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक पाचमधून चिठ्ठी निघाली आहे. तसेच मित्रांनो, जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदरच्या नावाने देखील गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक दोनमधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर आपल्याला गट क्रमांक पंचवीसमध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व पेलवान अभिजित भैया बावर यांच्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक सहामध्ये व गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक चारमध्ये. तर मित्रांनो, पंचम हिंद केसरी सर्जा आपल्याला गट क्रमांक तेवीसमध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या ज्या नंदीला गावठी बैलाचा देवदूत म्हणून ओळखला जातो असा मोहिल शेठ डुमा यांचा द्वादशम हिंद केसरी बकासूरच्या नावाने देखील गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक दोनमधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे बकासूर आपल्याला गट क्रमांक एकोणतीसमध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.